श्री बजरंग बाण. निश्चय प्रेमळ प्रीतीने विनय करी सन्मान, तव सकल शुभ कार्याते सिद्ध करी हनुमान. जय हनुमंत संत हितकर्ता, ऐका प्रभुजी विनती आता. जन कार्याते त्वरित करावे, धावूनी जीवा महासुख द्यावे. जलधी लंघिता पार जावया, सुरसा विस्तारी मुख भक्षाया. पुढती लंकिनी अडवी येता, स्वर्गी धाडिले मारुनी लाथा. सौख्य दिधले बिभीषणाला, सीता दर्शने धन्य जाहला. ध्वस्त करिता उपवनाला, प्रताप पाहुनी यमही भ्याला. मारिला अख्या भयंकर, निजपुच्छे जाळले लंकानगर. लाखेपरी लंका भरभर जळली, तव जय म्हणती देवमंडळी. आता कासया विलंब स्वामी, करा कृपा हे अंतर्यामी. लक्ष्मणा ते दिधले जीवदान, आतुर मी करी दुःख निवारण. हे बलभीमा हे हनुमंत, सुरसमूह सम वीर समर्थ. हनन हनन त्वरे करी हनुमंता, वज्रप्रहारे अरी मार तू आता. गदा वज्र घे मार शत्रूंना, करी उद्धार ही विनती चरणा. भूभुअकार करुनिया धावरे, वज्र गदाधर झडकरी येरे. ओम रीम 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 हनुमंत कपिश्रेष्ठा, ओम हुम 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 हन अरी उरमाथा. सत्यवचन तुझ शपथ खरी, रामदूता हे संकटवारी. जय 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 हनुमंता देवा, दीन आर्ताचा दोष क्षमावा. पूजा जप तप नेम नियमते, तुझिया दासा काही नच कळते. गिरिवरी अथवा उपवनी सदनी, निर्भय मी श्रद्धा तव चरणी. पडलो चरणी हात जोडिले, नकडे प्रभुजी कोठे गुंतले. जय अंजनेया जय बलवंता, रुद्र अवतारा वीर हनुमंता. रूप कराल असुरकुळघातक, रघुवीर सेवक नित प्रतिपालक. भूत प्रेत पिशाच्चे निशाचर, अग्नी काळ वेताळ भयंकर. यासी मार तुझ शपथ रामाची, राख मर्यादा प्रभू नामाची. तुझ रघुसेवक मानते सीता, शपथ तिची नको विलंब आता. तव जयनादे घुमते अंबर, स्मरता दुखे पडती सत्वर. विनवी हात जोडूनी शरणागत, या समयी प्रभू कोठे गुंतत. उठी झडकरी तुझ राम शपथ रे, करी रक्षण तू धाव त्वरे. ओम चंचन ध्वनी चपल चालता, ओम हनु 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 हनुमंता. ओम हंग हंग गर्जती कपी चंचल, ओम सनसन ये मारित खडदल. उद्धरी सत्वर निजभक्ता ते, स्मरता मन आनंदे नाचते. जो बजरंग बाण हा पठतो, तत्प्राण स्वयं हनुमान रक्षितो. जे बजरंग बाण हा पठती, भूत प्रेत त्या भिऊनी कापती. सद्भावे नित्य स्तोत्र हे पठता, तनु होय त्याची क्लेश विरहिता. प्रेम भक्तीने कपिते भजया, सदा धरी ते ध्यान, तव सकल शुभ कार्याते सिद्ध करी हनुमान. जय श्रीराम.